सकाळ झाल्यानंतर कला जेव्हा झोपेतून उठते तेव्हा अद्वैत तिच्या समोर बसलेला असतो आणि त्याला बघून कला घाबरते. कला म्हणते की काय चांदेकर, असं का बसलाय भूतासारखा, केवढ्याने घाबरले ना मी. अद्वैत म्हणतो की कला खरे देव माणूस आहे मी, भूत नाही. आठवते ना मिसेस खरे काय म्हणाल्या होत्या? देव मला देव माणूस म्हणतात, त्या मला असंच म्हणतात की आमचा जावई म्हणजे एकदम जगात भारी आहे, अगदी देव माणसासारखा आहे. कला म्हणते काय झाले, काही जादू वगैरे झाले आहे का तुझ्यावर? नाही, कालपर्यंत मूड ठीक नव्हता आणि आज अचानक एकदम मूड चेंज. अद्वैत म्हणतो की माझं सगळं काम परफेक्ट झालं आहे आणि मी हसतोय म्हणून मी आनंदात आहे. असं म्हणत अद्वैत ब्लॅकबोर्डवरती दाखवतो की कला समजतं अद्वैतने त्याची साईड पूर्णपणे भरवलेली असते, पण ते बघून कलाला धक्काच बसतो. अद्वैत कलाला म्हणत असतो की हे बघ, माझं काम तर आता झालं आहे मस्तपैकी, आता खाली जाऊन कॉफी घेतो, तू आरामात ये. असं म्हणत अद्वैत खाली निघून गेलेला असतो. कलाला तर धक्काच बसतो. कला म्हणते की बापरे, मला नव्हतं माहिती की चांदेकर इतक्या लवकर एवढा मोठा निर्णय घेईल. कला बघते की अद्वैतने त्याची सगळी साईड, भिन्नतेची सर्व साईड भरवलेली असते. त्यामुळे ती विचार करते की एवढ्या कमी वेळात अद्वैतने हे सगळं केलं आहे, याचा अर्थ आता आम्हाला वेगळं व्हावे लागेल. अद्वैत आता सकाळी सकाळी नाश्त्यासाठी खाली आलेला असतो. बाकीचे सर्वजण नाश्ता करत असतात. अद्वैत खाली येतो तेव्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग वगैरे विश करतो. अद्वैतच्या वागण्यावरून एकंदरीत सरोजला अंदाज येतो की अद्वैतचा आज मूड खूप फ्रेश आहे, खूप छान आहे, नक्कीच त्याला काहीतरी चांगली बातमी भेटली असणार. नैना विचार करते की अद्वैतच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे, काय प्रकाश पडला आहे. काल तर हा बाबा चेहरा पडून बसला होता, आज याला काय झालं, एवढ्या मोठमोठ्याने हसतोय, काय सगळ्यांना गुड मॉर्निंग विश करतोय, काय चाललंय काय नाही नक्की काही समजेना, असं ती विचार करत असते. सगळ्यांना कला सगळ्यांना चहा वगैरे देत असते. मग सरोज अद्वैतला विचारते की काय रे अद्वैत, काल तर एवढा मोठा डिस्टर्ब होतास, आज अचानक काय झालं तुला एवढा आनंदी? हा सगळ्यांना गोष्टी सर्व गोष्टी ठीक तर आहेत ना? अद्वैत म्हणतो हो आई. आता मनामध्ये विचार करतात की आबा मनामध्ये विचार करतात की आई अंबाबाई, तू या सगळ्यात नातं कुठल्या लेवलला लिहिलं आहेस मला माहिती नाही, पण हे नातं घट्ट रुजू दे, माझ्या मनातली शंका ही खोटी होऊ दे. आबा असं देवीकडे प्रार्थना करत असतात. अगं कला तू पण ये, बस ना जेवायला, असं आबा कलाला म्हणत असतात. कला म्हणते आजोबा मला भूक नाही आहे. कलाचा मूड हा खूपच ऑफ झालेला असतो, ते तोंड वगैरे खूप पडलेलं असतं. हे पाहून सरोजला कळलेलं असतं की काहीतरी गुड न्यूज आहे. अद्वैत जितका मला हॅप्पी दिसतोय तितकेच ही कला नाराज दिसते आहे, काहीतरी गुड न्यूज माझ्यासाठी नक्कीच आहे असं सरोजला वाटत असतं. रोहिणी सरोजला विचारत असते की सरोज वहिनी, अगं हे सगळं काय आहे, काय झालं आहे? मग सगळ्यांना नाश्ता वगैरे झालेला असतो. सगळ्यांचे सरोजला विचारत असते की रोहिणी, सरोज वहिनी, अगं हे सगळं काय आहे, काय चाललं आहे? सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला असतो. कला सगळ्यांचे भांडे वगैरे किचनमध्ये नेत असते. हा अद्वैतला सांगतात की अद्वैत, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे, जेवण झाल्यानंतर माझ्या रूममध्ये ये. अद्वैत म्हणतो की ठीक आहे आबा. इकडे राहुल आणि नैना दोघे रूममध्ये असतात. राहुल गेम खेळण्यामध्ये बिझी असतो आणि नैना समजावून सांगत असते की राहुल, आता आपल्याला लवकरातले लवकर काहीतरी करायला हवं, हातावरती हात ठेवून चालणार नाही आहे. कला आणि अद्वैतला इतकं वेगळं करायचं खूप झालं आता. मी अजिबात ह्या सगळ्या गोष्टी सहन करणार नाही आहे. तेवढ्यात राहुल काहीतरी नोटिफिकेशन येतं आणि फोनवरती त्याची चिडचिड सुरू होते. तो म्हणते की ओ शेट, हे सगळं काय आहे? त्यावेळी नैना विचारते की काय झालं? राहुल म्हणतो की अगं गुढीपाडव्याच्या दिवशी जे डील कलाला मिळाली होती ना, ते डील कला आणि अद्वैत या दोघांनी मिळून फायनल केली आहे. नाही म्हणजे ऑफिसच्या ग्रुपवर सगळ्यांचे मेसेज येत आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स, ऑल the best. सगळेजण खूपच हुशार आहेत, खूप हुश खूपच खुश आहेत त्यांच्यावर. पण मी म्हणतो की मी असताना त्यांच्या आयुष्यात आनंद आलाच कसा? या नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी त्यांची वाट लावणार एवढं मात्र नक्की आहे. त्या दोघांनी त्यांची लायकी दाखवण्याची वेळ आली आहे. आता बघच मी काय करतो ते. नैना राहुलला सांगते की राहुल, अरे असा घाई घाई कुठे चालला आहेस? हे बघ, तू जो विचार करतोय ना अगदी बरोबर आहे. एक गोष्ट लक्षात घे की तुला ऑफिसमध्ये जागा मिळवण्यासाठी जे काही करायचं आहे ते सगळं कर, पण हे बघ जरा थांब आणि कुठल्याही निर्णय घाईघाईमध्ये घेऊ नकोस. हे बघ, तू जे काही करणार आहे ना तू जे काही करणार आहे ना त्यावर थोडासा विचार कर आणि मगच काय करायचं आहे ते कर. तुझ्या गोष्टी लक्षामध्ये येत आहेत का मी काय म्हणण्याचा प्रयत्न करते आहे? राहुल म्हणतो की हो.